आमची इच्छा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातच राहावे, मंत्री चंद्रकांत पाटील. देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणतीस नंतर केंद्रात जाण्याची इच्छा व्यक्त केली असली तरी निर्णय केंद्र पातळीवर होतो. आमची इच्छा त्यांनी महाराष्ट्रातच राहावे अशी आहे, असं मत मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. तसेच देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे प्रश्न सोडवले, ते प्रश्न सोडवण्यासाठी पर्याय उपलब्ध करणे गरजेचे आहे. त्यामुळे याच्यापेक्षा केंद्रात त्यांना नेण्याऐवजी महाराष्ट्रात ठेवावे हीच आमची इच्छा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी इच्छा व्यक्त केली असली तरी केंद्र पातळीवर आमचा निर्णय होतो. इच्छा कोणाची नसते, इच्छा सगळ्यांची असते, पण केंद्रीय नेतृत्व याच्यावर निर्णय घेतो, असे देखील मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केले. ते SANGLI मध्ये बोलत होते.
भाजप नेते म्हणून.
देवेंद्रजी एक असं नेतृत्व आहे की जे अतिशय उत्तम संघटक आहे. प्रश्नाचा आवाका, ग्रास्पिंग ज्याला म्हणतात, ते त्यांना जबरदस्त आहे. प्रचंड बुद्धिमान आहेत. जगभरात कुठे काय चाललंय, कचऱ्यावर काय चाललेलं आहे, सांडपाण्यावर काय चाललेलं आहे, पाण्याचं नियोजनात काय चाललं आहे, असं जगभरातल्या माहिती घेऊन त्या इम्प्लिमेंट करणं आणि त्यासाठी लायझन करणं, जगभरामध्ये कर्ज मिळवणं, अनुदान मिळवणं, दिल्लीत जाणं, इतके इफेक्टिव्हली ते करतायत. आणि त्यामुळे निर्णय आमच्याकडे केंद्रीय नेतृत्व करतं, पण त्यांनी अशी इच्छा व्यक्त करणं काही चुकीचं नाही. आणि उद्या जर आम्हाला विचारलं की बा काय करायचं, तर आम्ही म्हणू की बा केंद्राने निर्णय करावा. पण देवेंद्रजीने ज्या प्रकारे महाराष्ट्राचे प्रश्न सोडवले, ते प्रश्न सोडवण्यासाठी सबस्टिट्यूट निर्माण होणं याच्यापेक्षा तुम्हाला जर केंद्रात नेण्याच्या ऐवजी अजून काही काळ देवेंद्रजींना महाराष्ट्रात ठेवता येणार असेल तर प्रायोरिटीने आम्ही हेच म्हणू की त्यांनी महाराष्ट्रात राहिलं पाहिजे. त्यामुळे देवेंद्रजीने इच्छा व्यक्त केली, पण देवेंद्रजींना पण याची जाणीव आहे की आपण इच्छा व्यक्त करायची असते, नेतृत्वाने निर्णय करायचा असतो.
पण अनेक नेत्यांची सुप्त इच्छा आहे अ, राज्यात नेतृत्व मिळावं.
असं आहे की इच्छा कोणाची नसते, इच्छा सगळ्यांची असते, पण शेवटी नेतृत्वाने काय योग्य काय अयोग्य, काय शक्य काय अशक्य याच्यावर निर्णय करायचा असतो, त्यालाच नेतृत्व म्हणतात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.